सेनगाव तालुक्यातील सावरखेडा आणि सुलंदली ग्रुप ग्रामपंचायतला Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या विकास निधीतून विविध विकास कामांसाठी 2 कोटी 45 लाख रुपयांचे भूमिपूजन करण्यात आले.
यावेळी सावरखेडा ते पानकणेरगाव 2 कोटींचा रस्ता, तर सावरखेडा मंगल कार्यालय सभागृह 15 लाख, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सभागृह बांधकाम 10 लाख, हनुमान मंदिराजवळ सभागृह बांधकाम 20 लाख रुपये असा निधी देण्यात आला. या विविध विकास कामांचे Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी बाबारावजी बांगर, के के शिंदे, गजानन घुगे, शिवाजी मुटकुळे, रामदास पाटील सुमठाणकर, मिलिंद यबल, रामराव वडकुते, संतोष टेकाळे, पप्पू चव्हाण, सूर्यभानजी ढेंगळे, अशोकराव ठेंगल, श्रीरंग राठोड, शंकरराव बोरुडे, छाया मरडे, पुरुषोत्तम गडदे, हिम्मत राठोड, अमोल तिडके, सतीशराव खाडे, आप्पासाहेब देशमुख, गजानन देशमुख, गजानन घुक्षे, गजानन पायघन, शामराव देशमुख, पंकज सुंगरे, गजानन शिंदे, एकनाथ साठे, सुवर्णा आकमार, विठ्ठल घोगरे, विवेक तांबिले, गिरीधर तोष्णीवाल, संतोष खोडके, प्रकाश खोडके, सरपंच भगवान बळीराम मुंडे, गजानन उफाड आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी सावरखेडा आणि सुलंदली ग्रुप ग्रामपंचायतला 2 कोटी 45 लाख रुपयांचा निधी दिला आहे. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.